नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी प्रफुल्ल ढोक पशुधन विकास या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज आपण घेऊन आलेलो आहोत विषय पशुपालन व्यवसायात आलेली मरगळ. आज पशुपालन हा खूप हुरूप घेऊन सुरू केलेला व्यवसाय. आज प्रत्येकजण या व्यवसायाविषयी थोडं निगेटिव्ह बोलताना दिसतात. आज आपण त्या विषयावर जर विचार करायला गेलो, आज पशुपालन व्यवसायाचे हे दिवस का आले किंवा नेमक्या पशुपालकाकडून काय चुका घडल्या या विषयावर आपण बोलणार आहोत. विषय हा खूप मोठा आहे, परंतु आपण कमी वेळेत आपण त्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करू. शेवटी मी बोलतो हे अंतिम सत्य नाही. माझे अनुभव किंवा माझ्या निदर्शनास आलेल्या काही गोष्टी या विषयावर आपण बोलणार आहोत. मूळ कारण पशुपालन व्यवसायामध्ये आपण वाढवून घेतलेली आपली जनावर संख्या, खूप मोठा जनावर संख्येचा कार्यभार आणि त्याला लागणारी लागत, चारा नियोजन, तसेच खुराक यावर होणारा खर्च, या बऱ्याच गोष्टी कारणीभूत आहे. तसेच आपण जे डेअरीसाठी निवडलेले ब्रीड आहे याचाही खूप मोठा परिणाम या व्यवसायावर होत आहे. सर्वप्रथम विदर्भाचे वातावरण हे असमतोल असल्यामुळे.